नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अवघ्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पावसाचं वातावरण अजूनही आहे आणि याचं सातत्य पुढे वाढत जाणार आहे. परंतु सुरुवातीला 1-2 दिवस म्हणजे 19-20 तारखेपर्यंत पावसाचा प्रभाव कमी राहील. नंतर मात्र महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा प्रभाव वाढण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो मराठवाड्याच्या किंवा उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ असं पावसाळी क्षेत्र विभाग बदलत हलक्या स्वरूपात तयार होत आहे. GFS मॉडेलचा अंदाज जर बघितला तर विदर्भात आणि कोकणात हलक्या सरींची शक्यता आज 18 तारखेला आहे. 19 तारखेलाही कोकणाच्या बऱ्याच भागात हलक्या सरी होतील. पूर्व विदर्भात पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो. तीच परिस्थिती 20 तारखेला राहण्याची शक्यता आहे. म्हणजे हे 3 दिवस तरी महाराष्ट्रात भाग बदलत स्थानिक पावसाचा वातावरण राहील, परंतु पावसाचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. 21 तारखेला मात्र कोकणातील पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. 22 तारखेला आपण बघतो विदर्भात मोठे पाऊस होऊ शकतात. कोकणातही बऱ्याच विभागात मोठ्या पावसाची शक्यता आहे. 23 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल असा या मॉडेलचा अंदाज आहे. 24 तारखेलाही महाराष्ट्रात अनेक विभागात पावसाचं प्रमाण वाढेल. 25 तारखेला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह अजूनही पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 27 तारीख देखील महाराष्ट्रात मोठ्या पावसाचा प्रभाव निर्माण करेल. महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाला कंटाळणाराही विभाग सध्या निर्माण झालेला आहे. बऱ्याच विभागात हलक्या पावसावर शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. पेरणी वाया जाण्याची भीती शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर हा अंदाज अतिशय महत्त्वाचा आहे. मान्सूनचा पॅटर्न हल्ली आपण बघितलं, मान्सून कितीही अगोदर आला तर मान्सूनचा जोर किंवा मान्सून सक्रिय होण्यासाठी खूप उशीर होतो आणि त्यामुळे मान्सूनचा पॅटर्न बदलून तो ऑक्टोबरमध्ये 8-10 दिवस पुढे सरकतो असंही आपण बघितलेलं आहे. तीच पद्धत याही वर्षी राहणार आहे. 19 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी सरी वाढण्याची शक्यता आहे. 20 तारखेला कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातही पावसाळी प्रमाण वाढणार आहे. 21 तारखेला पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. 22 तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यातून पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे.
याही मॉडेलने म्हणजे ECMWF मॉडेलने देखील 23 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे आणि मान्सूनची पुढची प्रगतीही 21, 22, 23 होण्यास सुरुवात होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 21 तारखेनंतर मान्सून पोहोचलेला असेल. आपण बघतो विरळ स्वरूपातच भाग बदलत महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने तरी पावसाळी वातावरण 24 तारखेला दाखवलं. 25 तारखेपासून कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. जसाही कोकणात पाऊस सुरू होईल तसा मान्सून सरींचा प्रभाव महाराष्ट्रात वाढेल. 26 तारखेपासून मान्सून सक्रिय होत असून दोन्ही समुद्रात पावसाचा प्रभाव निर्माण होतोय. मध्य भारतावर मान्सून पुढे सरकेल. हवामान बदलाचा मोठा फटका आपल्याला यावर्षी मान्सून 2024मध्ये मान्सूनच्या प्रगतीमध्ये बसतोय. 25, 26, 27 असं मान्सूनचं वातावरण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात सक्रिय होईल. ज्या मोठ्या पावसाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रामध्ये 23 तारखेला सुरू होईल आणि तो पुढे सातत्याने वाढत जाईल. 3 दिवसाच्या अंदाजामध्ये सातत्याने बदल होतोय, परंतु भाग बदलत महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण राहणार आहे. नंतरच्या 2 दिवसामध्ये आणखी पावसाळ्यात वाढ होईल. मान्सूनची प्रगती देखील 20-21 तारखेनंतर सुरू होणार आहे 2 दिवसामध्ये आणि महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाचा जोर वाढणार आहे. साधारण 23 तारखेपासून पुढे 27 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. संपूर्ण कोकणामध्ये या दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. मान्सून मोठ्या प्रमाणात कमजोर स्थितीमध्ये असून सध्या कोकणात आणि महाराष्ट्रात संपूर्णपणे विरळ स्वरूपात पावसाची स्थिती निर्माण होते. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. हलक्या पावसावर काही ठिकाणी पाऊस चांगला झालेला आहे. या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी ज्या ठिकाणी पाऊस मृगाचा झालेला आहे त्याच ठिकाणी पुन्हा पुन्हा पाऊस होतोय. एकूणच बदलत्या पॅटर्नला पोषक अशा प्रकारचं वातावरण पुन्हा पुन्हा तयार होतोय. या मॉडेलने मात्र 20 तारखेलाही पावसाची शक्यता वर्तवली आहे. पावसाचं प्रमाण हे 21 तारखेपासून बदलेल आणि मान्सून पुढे सरकण्यासाठी हळूहळू वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल 21 तारखेला. 22 तारखेपासून महाराष्ट्रातच नाही तर बऱ्याच राज्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 22 तारखेपासून महाराष्ट्राच्या पुढे मान्सून सरकून पावसाची परिस्थिती निर्माण होईल. तो संपूर्ण भारतामध्ये अंदाज किंवा नजर टाकली तर महाराष्ट्रातच सर्वाधिक पावसाचं पोषक वातावरण आहे. 23 तारखेला आपण बघतो की मान्सून पुन्हा सक्रिय होतोय आणि जोरदार अशा प्रकारचं पावसाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात तयार होतंय. 24 तारखेला देखील मोठ्या प्रमाणामध्ये मान्सूनची प्रगती पुढे होईल. गुजरात, मध्य प्रदेश असं वातावरण पुढे सरकेल. दरम्यान अरबी समुद्रातही एक कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपात गोव्याच्या दरम्यान तयार होत असल्यामुळे आपण 27 तारखेपर्यंत जर अंदाज बघितला तर 23 ते 27 हे 5 दिवस महाराष्ट्रात मुबलक पाऊस होण्याची शक्यता आहे. काही विभागात तो अतिवृष्टीच्या स्वरूपात जाऊ शकतो, कारण ज्या ठिकाणी पाऊस आधीच जास्त झाला आहे त्या ठिकाणी तो अतिरिक्त असेल. मात्र महाराष्ट्रात ज्या विभागात पाऊस झालेला नाही त्या विभागात 23 ते 27 पावसाचं चांगलं वातावरण राहणार आहे. आपण बघतो की मान्सूनची खास प्रगती 25, 26, 27 होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण हे महाराष्ट्रासहित अनेक राज्यांमध्ये पुढे सरकणार आहे. तो की 23 तारखेपासून पुढे महाराष्ट्रात संपूर्णतः खूप चांगलं पावसाळी वातावरण तयार होणार.